जिल्ह्यातील महायुतीमधील संघर्ष टोकाला पोहोचलाय शिवसेना आणि राष्ट्रवादी चांगलंच बिणसले असल्याचं चा समोर आलंय कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंसह राष्ट्रवादीला खडे बोल सुनावले आहेत गद्दारी कराल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू असा इशारा महेंद्र थोरवे यांनी दिलाय व इथे शिवसेना जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात ते बोलत होते राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाही असा आरोपही त्यांनी केला कर्जतमध्ये विधानसभेसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवार घोषित झालाय राष्ट्रवादीचे लपंडाव करून पाठीत वार करायला सुरुवात केली आहे लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघात राष्ट्रवादी महायुतीला मतदान केले नाही निधी वाटपात देखील शिवसेनेच्या आमदारांना कमी निधी दिला जातोय असे गंभीर आरोप थोरवे यांनी केलेत राष्ट्रवादीची कूटनीतिक आम्ही ओळखून आहोत असं थोरवे यांनी म्हटलंय महेंद्र थोरवे यांच्या इशारा महायुतीत तणाव असल्याचं समोर आलंय सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या या ठिकाणी ठिकाणी काम केलं म्हणून ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला परंतु हीच परिस्थिती आमच्या मावल मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळी आमच्या खासदारांनाही सांगितलंय आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं आणि म्हणून मी भरत सांगितलं की भरत शेठ आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आपण उमेदवार सुद्धा राष्ट्रवादीचा आपण त्या ठिकाणी तटकर साहेबांना निवडून आणलेलं आहे परंतु जिल्ह्यामध्ये त्या साऱ्या नेत्यांनी एकत्रपणे येऊन महायुतीचा धर्म भविष्यामध्ये पाळला गेला पाहिजे लोकसभेला आपण या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं परंतु आज जर परिस्थिती पाहिली विधानसभेची तर कर्जत मतदारसंघ मध्ये राष्ट्रवादीचा घोषित उमेदवार झालेला आहे म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो आणि म्हणून मी दक्षिण रायगडला भेट द्यायला आलेला आहे यासाठी झालेलं आहे भरतशेट की जर या मतदारसंघामध्ये महाड मतदारसंघ तर आम्ही कसाही खेचून आणूच पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा भाले किल्ला होता ते विसरतात त्यामाने या मतदारसंघातून सुद्धा श्याम सावंत असतील शिरोब साहेब असतील चार वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत दोन हजार नऊ ला प्रमोदजी गोसाळकर यांनी केलेलं ऐतिहासिक या ठिकाणी योगदान भरत रूपाने रुपाने महाडला आमदार म्हणून महाडचे आमदार म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लाभले दोन हजार चौदा ला सत्याहत्तर मतांनी शिवसेनेचा थोडक्यात झालेला पराभव तो प्रमुख जी घोसाळकर आपल्या साऱ्यांच्या जिवारी त्या ठिकाणी लागलेला आहे परंतु आजची परिस्थिती आज या ठिकाणी आहे महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी सारेजण पाहत आहोत आणि रायगडला या ठिकाणी येऊन गेलेला आहे लोकसभेचे आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजेत या प्रामाणिक भावनेने आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन शिवसेनेच्या शिंदेगडाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे पंचाची परिस्थिती लोकसभेची निवडणूक झालेली आहे आमचा हा दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचं आमदार अशा पद्धतीचं वर्गना सुरू झालेलं आहे मग तुम्ही कोणता धर्म पाळताय महाचा धर्म जर तुम्ही पालणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो तर श्रीवर्धन मतदारसंघातून पोलोजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचंय भरत वेगळं सांगायचं पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तू वेगळ्या पद्धतीने न्यायची हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही आमची आजही लढायची तयारी आहे कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेला कोणत्याही प्रकारची शंका आम्ही करण्यामध्ये नाहीये आमच्या बरोबर या नाही तर येऊ नका की महायुद्धचा धर्मपाळा आम्ही या ठिकाणी सांगायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत बराच दिवस चाललेली मी भरत शेट सारखं त्या ठिकाणी सांगतोय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून घ्या भरत शेवट चर्चा करून घ्या पुरवणी मध्ये एकवीस कोटी रुपये आदिवासी विकास पॅको आदिवासी विकास विभागात आम्हाला मिळतात आम्ही